सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार. श्री गणेश जयंतीनिमित्त श्री संत सावता माळी समाज तरुण मंडळ अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार सव्वीस चाकण यांच्या वतीने चाकणच्या प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष तसेच उपनगराध्यक्ष, गटनेते, विरोधी पक्षनेते, सर्व नगरसेवक व पत्रकार यांचा सत्कार समारंभ शुक्रवार दिनांक सोळा जानेवारी रोजी सकाळी येथे संपन्न झाला. दोस्ताना ग्रुपच्या सहकार्याने झालेल्या कार्यक्रमास चाकण पंचक्रोशीतील नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी अखंड हरिनाम सप्ताहास धार्मिक वातावरणात सुरुवात करण्यात आली. या अखंड हरिनाम सप्ताहाच्या सुरुवातीस प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली कदम म्हणजेच छोटे माऊली यांच्यासह वारकरी संप्रदायातील विविध मान्यवर चाकण पंचक्रोशीतील सर्व पक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चाकणच्या नगराध्यक्षा मनीषा गोरे, उपनगराध्यक्ष सुवर्णा राक्षे, सत्ताधारी गटनेते नितीन गोरे, विरोधी पक्षनेते प्रकाश भुजबळ, नगरसेवक विजया जाधव, साहेबराव कड, पुनम शेवकरी, विजया तोडकर, प्रकाश गोरे, साधना गोरे, जयश्री नाईकवाडी, रुपाली कांडगे, हर्षद लेंडगर, स्वाती लेंडकर, सागर बनकर, वर्षा शेवकरी, तृप्ती जगनाडे, आकाश जाधव, मंगेश कांडगे, अनिता घोगरे, धीरज मुटके, रेश्मा मुटके, आरती परदेशी, अनिल लोहकरे, प्रेम जगताप, रणजित जरे, स्वीकृत नगरसेवक विकास धाडगे, महेश शेवकरी, शशिकांत जाधव तसेच पुणे लाईव्हचे संपादक पत्रकार अविनाश दुधवडे यांचा जाहीर सत्कार समारंभ सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य अमृत शेवकरी, हरिभक्त पारायण मुक्ताजी महाराज नाणेकर यांच्यासह संत सावतामाळी मंडळाचे सर्व कार्यकर्ते, दोस्ताना ग्रुप चाकणचे अध्यक्ष हनुमंत मेदनकर, सचिव जयवंत रामाणे, चाकण पतसंस्थेचे माजी व्हाईस चेअरमन निलेश टिळेकर, दोस्ताना ग्रुपचे संचालक मनीष गुगळे, राजेंद्र गोरे, सूरज परदेशी, सत्यवान गोरे, सुनील शहा, अतुल वावळ, धोंडीभाऊ राक्षे, दादा लेंडकर, कीर्ती शहा, डॉक्टर रावसाहेब आवटे, शैलेश शहा, राजू कर्णावट, आप्पा बारणे व सर्व कार्यकर्ते, नागरिक यावेळी उपस्थित होते. नगराध्यक्ष मनीषा गोरे यावेळी काय म्हणाल्या जाणून घेऊयात.
परमेश्वर पांडुरंगाच्या चरणी विलीन होत स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करते. आज इथे सावतामाळी मित्रमंडळातर्फे अखंड हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानुसार उपस्थित असलेले सर्व भक्तगण आणि चाकण ग्रामीण व जवळपासच्या सर्व वाड्या वस्त्यातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, आध्यात्मिक क्षेत्रातील अधिकारी अशा सर्वांना विनम्र अभिवादन करते. आज या सोहळ्याच्या निमित्ताने इथे उपस्थित असलेले छोटे माऊली म्हणून ज्यांचा नामोल्लेख केला गेला, त्यांनी या वर्षाचं आपल्याला महत्त्व सांगितलेलं आहे. अशा महत्त्वाच्या वर्षी आपल्याला भंडारा डोंगरावरती आपलं काही योगदान देण्याची संधी मिळाली आहे, हे आपल्या चाकणकरांसाठी. <clears throat>